या भारतभूमीवर अनेक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज या दोन व्यक्तिमत्वांची नोंद संपूर्ण जगात घेतली जाते.
तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलेलं स्वराज्याचं स्वप्न मरहट्टे शीर तळ हातावर घेऊन लढले आणि गुलामगिरीत जखडलेल्या रयतेला यवनीय अत्याचारातून मुक्त करत स्वातंत्र्य मिळवून दिलं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel travel with Omkar. आणि आज निघालोय आपण Pratapgarh कडे. तर आज आपल्यासोबत कोण कोण आहेत बघा, मी नाव नंतर सांगतो. नाही वाईड आहे तो अँगल, सगळे दिसतात. हे सारंग कट कर. तर तुम्हाला मी दाखवतो आम्ही कसं जाणार आहे, कुठल्या रस्त्याने जाणार आहे. भोरमधून निघालोय आणि आत्ता आपण वाईच्या दिशेने चाललोय. तिकडे जाताना दोन रूट येतात. एक म्हणजे आपला जो हायवे एन एच फोर, तो रूट जातो सारोळा, त्यानंतर येतं शिरवळ, शिरवळवरून सुरूल आणि मग वाई. आणि दुसरा रोड जो आहे तो भोरवरून डिरेक्ट जातो, तो जातो मांढरदेवी रस्त्यातून. आणि तेच तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही चाललोय मांढरदेवी रस्त्याकडून. तर बाकीचं तुम्हाला मी सगळं ट्रॅव्हल दाखवतोच, तोपर्यंत बघत राहा travel with Omkar.
The ocean. Memories die out too hard. But we were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
I remember the ocean. Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees, waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my funland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
तर आत्ता आम्ही Mahabaleshwar मध्ये पोहोचलोय आणि वेळ लागला, म्हणजे भरपूर वेळ गेला, पण आता तुम्हाला दाखवतो आल्यानंतर वर्थ it कसं असतं ते दाखवतो.
हा ते हातेकर ना कुठे इकडेच आहे का ते? काय माहिती बाबा, बघतो थांब, मॅप मध्ये बघून सांगतो तुला.
काय
हातेकर
हा, ते ते नाही माहित, कारण आता काहीतरी आठ दहा किलोमीटर राहिलंय.
कशाला बाबा ऐक. होय सर, हातेकर इकडेच आहे का कुठं?
हा
हातेकर.
Keep coming back, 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 keep coming back. One miles of things we know.
We lose ourselves in the spirit of things. We lose our sight when we put our trust in things of this material world, of things that fade away. Yet we keep coming back, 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 keep coming back. One last taste of things we know.
भिजणार नाही, फक्त एवढंच होणार आहे.
खुशीची खरेदी चालली आहे. शॉपिंग शॉपिंग, रेनकोट खरेदी करते ती.
तर आता आम्ही फायनली किल्ल्याजवळ येऊन पोचलोय आणि Pratapgarh च्या पायथ्याशी आहे. आता जाणार आहे वरती. दुःख आहे, खूप मजा येते आणि मस्त आहे. बघूया आता वरती गेल्यानंतर अजून काय बघायला मिळतं. रेनकोट खरेदी झालेली, यूज अँड थ्रो वाला हा रेनकोट आहे, तो घेतला आहे.
हा, हिचं नाव काय? हिचं नाव काय?
Hi, my name is Rucha. Pratiksha. Saba.
अय साहिल.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा.
Pratapgarh किल्ला महाराष्ट्रातील Satara जिल्ह्यात आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पनमध्ये बांधला. हा किल्ला Mahabaleshwar आहे आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासात याला खूप महत्त्व आहे.
राकट देशा कणखर देशा, राकट देशा कणखर देशा,
दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा, दगडांच्या देशा.
नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्तीच्या दळदारी देशा, बकुल फुलांच्या प्राजक्ती
याच किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर आणि केदारेश्वराचे मंदिर बांधले.
वीरांच्या देशा करत्या मरदांच्या देशा, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते करी. जोडी इह परलोकांची, इह परलोकांची, व्यवहारा परमार्थासी, परमार्थासी.
आजोबा काय आहे इकडे? इथे काय आहे?
इथे असतं काही असतं का?
हा, हस्तकला.
जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच देशा, जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच देशा, प्रणाम घ्यावा माझा.
आज या किल्ल्यावरती हस्तकला केंद्र तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक हे देखील बघायला मिळते.
महाराष्ट्र महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा.
तर खुशी, काय वाटते तुला हस्तकला बघून या?
हस्तकला हे खूप क्रिएटिव्ह आहे आणि खूप बघण्यासारखं आहे, पाहण्यासारखं आहे. खूप क्रिएटिव्ह आणि छान वस्तू इथे हँडमेड आहेत. नक्की भेट देऊ शकता तुम्ही.
अं, कुठं काय कसं Pratapgad आच्या पायथ्याशी आल्यानंतर, पायथ्या सॉरी Pratapgarh आवर आल्यानंतर तुम्हाला एक मंदिर बघायला भेटेल. त्या मंदिरातनं दर्शन घेऊन बाहेर आलात तुम्ही की शेजारीच तुम्हाला एक उपहारगृह दिसेल, जिथं तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी घेऊ शकता, भजी वडे वगैरे. त्या गोष्टी आता आपण खाऊयात आणि निघूयात. तुम्हाला दाखवतो काय खाणार आहे काय, आणि मग बाहेर पडणार. बाबा बोला बोला.
हम्म. कसं आहे जेवण?
कसे खातायत?
छान आहे, छान आहे, मस्त.
छान आहे. सात जणांमध्ये फक्त एकच ताट मागवले यांनी. छान आहे.
त्यात पण सारंगला भाजी नव्हती दिली, भाकरी ओढली. आंबा
म्हणतील घरी तुला नको, बाहेर खातोय.
नेटवर्क आहे एअरटेलला तरी आहे. आवडलेलं आहे खुशीला. एक नंबर.
ती खाली खालीच तुम्हाला भजी ते पिठलं भाकरी
एवढा आवडले की इकडे सगळं ताट संपवलंय. काय बोलायचं आता?
तिथंच खाली इथे.
ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे.
या किल्ल्याचा इतिहास म्हणजे अफजल खानाचा वध. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी छत्रपती शिवाजी महाराज आणि आदिलशाही घराण्याचा सेनापती अफजल खान यांच्यात Pratapgad आची लढाई झाली. याच किल्ल्याच्या तटबंधाखाली ही लढाई लढली गेली.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गो
तर मित्रांनो, आपण बाले किल्ल्यावर आल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या बॅक साईडला ही अशी एक तटबंदी दिसेल. त्या तटबंदीवर येऊन जर तुम्ही पावसाळ्यात असाल ना तर ह्या धुक्याचा आनंद घ्या, एक नंबर आणि खूप मजा येते. आणि या किल्ल्याची गर्वाची गोष्ट म्हणजे हा किल्ला युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केला गेलेला आहे. तरी मला असं वाटतं की सर्व पर्यटक प्रेमींनी या किल्ल्याला एकदा नक्की भेट द्यावी आणि येथील निसर्गाचा आणि किल्ल्याचा वारसा एकदा नक्की बघावा.
रंगांची अष्टकलांची काव्याची शास्त्र विनोदाची ही भूमी साहित्य.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
ही व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघितलीच असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन